मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कालपर्यंत अभिजित सावंतच्या विरुद्ध अख्खं घर उभं होतं, परंतु आज अभिजित सावंतच्या एका कार्यामुळे त्याचं कौतुक होताना दिसतंय, त्याला सगळेच घरचे सॅल्यूट करतायत. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये पाताळ लोकामध्ये नाणी शोधनाचा टास्क दिलेला आहे बिग बॉसने आणि याच टास्कवरती बीबी करन्सी मिळणार आहे आणि त्या बीबी करन्सीने बिग बॉसच्या घरातील सदस्य हे अन्नधान्य किंवा ग्रोसरी खरेदी करणार आहेत. तर या टास्कसाठी बिग बॉसने पुन्हा एकदा सदस्यांचं दोन टीममध्ये रूपांतर केलेलं आहे. म्हणजे ज्या काही जोड्या आहेत त्या जोड्या इकडे सुद्धा टीम ए आणि टीम बी मध्ये डिवाइड केल्यात. बघा टीम कशा आहेत, टीम ए निकी आणि अभिजित, त्यानंतर वैभव आणि डीपी दादा, प्याडे दादा आणि घनश्याम ही टीम ए आहे. तर टीम बी आहे आर्या आणि अरबाज, अंकिता आणि वर्षाताई आणि दुसरे सूरज आणि जान्हवी. अशा टीममध्ये हा टास्क रंगणार आहे. आता या टास्कमध्ये प्रत्येक फेरीमध्ये जेव्हा बिग बॉस बजर वाजवतील तेव्हा दोन्ही टीममधील एक एक सदस्य त्या पाताळ लोकामध्ये जाणार आहे आणि नाणी शोधणार आहेत. सगळ्यात जास्त नाणी ही सोन्याची नाणी शोधायची आहे, तर ज्याच्याकडे सगळ्यात जास्त सोन्याची नाणी तो टास्क विजेता असणार आहे. आणि बघा, ही नाणी शोधून आणल्यानंतर या दोन्ही टीममधील एक एक सदस्य हा संचालक असणार आहे आणि संचालकाने जो काही निर्णय दिलेला आहे तो अगदी शेवटी ग्राह्य धरला जाणार आहे. तर एका टास्क अंतर्गत बहुतेक अरबाज आणि डीपी दादा हे लोक नाणी शोधायला जातात. दोघंही नाणी शोधून आणल्यानंतर इथे संचालक असलेली निकी तांबोळी ही टीम बीचे नाणे ग्राह्य धरत नाही. बरेचसे नाणे अरबाजनी किंवा इतर सदस्यांनी शोधून आणले होते, परंतु ही नाणी ती ग्राह्य धरत नाही. याच्यावरती अख्खं घर निकीला टार्गेट करताना दिसते. इथे डीपी दादा पण सांगताना दिसतो की बाई त्याच नाण्यावरती आपलं जेवण अवलंबून असणार आहे. आता या सगळ्यामध्ये मोठा राडा झालेला आहे. सगळ्या सदस्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे अभिजितकडे. आता अभिजित दादा सावंत निकीच्या या अनफेअर वागण्याबद्दल त्याचं काय म्हणणं असणार आहे याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असताना अभिजित इथे सांगताना दिसतोय की मी आता निकीचा पार्टनर राहणार नाही. तिने जो काही अनफेअर गेम खेळलेला आहे तो मला अजिबात आवडलेला नाहीये. या सगळ्या प्रकरणावर अभिजितने जो काही स्टँड घेतलाय या स्टँडवरती बिग बॉसच्या घरातील सगळे सदस्य त्याला सॅल्यूट करताना दिसत आहेत. विशेष करून अरबाज सुद्धा त्याचं सॅल्यूट करून कौतुक करताना दिसतोय, कारण ज्या पद्धतीने निकी तांबोळीने अनफेअर गेम खेळलेला आहे तर साहजिकच सगळ्या लोकांना राग आला होता. आणि अभिजित सध्या तिचा तो पार्टनर आहे, मित्र आहे, तो काय स्टँड घेतो, त्याची काय भूमिका असणार आहे आणि त्यांनी जी काही भूमिका घेतली आहे निकीच्या विरुद्ध तर त्याचं कौतुक सुद्धा इथे सगळे करताना दिसत आहेत. बघा, कालपर्यंत अभिजितला सगळे बोलत होते, मात्र आज त्याच्या या निर्णयाचं सगळीकडे कौतुक होताना दिसतंय. बघा, त्या प्रोमोमध्ये आहे ना, निकी तांबोळीला मोजण्यासाठी जे काही कॉईन्स आले होते ते बरेचसे कॉईन्स होते, परंतु निकीचा स्वभाव आहे काहीतरी त्याच्यामध्ये खोट काढायची आणि अशीच खोट तिने या टास्कमध्ये सुद्धा काढलेली आहे आणि हे अजिबात कोणालाच आवडलेलं नाही आहे आणि अभिजितला सुद्धा आवडलेलं नाही आहे. त्यामुळे अभिजितचं सध्या तरी सगळेजण कौतुक करतात. तर या अभिजितच्या कार्याबद्दल, त्याच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि निकीच्याबद्दल एखादा शब्द तुमच्याकडे असेल तर तो कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.